समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरु ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता.
हरि ओम. श्रीमद भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायाचा सारांश आपल्याला पाहायचा आहे. या 18व्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने होते. अर्जुन म्हणतात की मला संन्यास आणि त्याग यातला फरक पाहिजेल आहे. संन्यास कशाला म्हणतात आणि त्याग कशाला म्हणतात? तर भगवान पण सांगतात की जे जे सकाम कर्म आहे, म्हणजे माझ्या स्वतःच्या स्वार्थी इच्छेतून निर्माण झालेलं कर्म, तर त्याच्या त्यागाला संन्यास म्हणतात. आणि सगळं जे काही आपण आवश्यक ते करतो त्याच्या कर्माच्या फळ जे आहे तर त्याच्या त्यागाला त्याग असं म्हणतात. हे दोन्ही म्हणजे टेक्निकल या गोष्टी झाल्या इथल्या, की आपलं जे कर्तव्य कर्म करतो ते आपण परमेश्वरासाठी म्हणून करतो, त्याचं कर्म भगवंताला ते कर्म अर्पण आणि त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करणं, तर ह्याला त्याग म्हणतात. आणि स्वार्थी मी आणि माझ्यासाठी, हां, ego and ego centred desires, तर हे दोन्ही न ठेवणं, तर ह्याला काय म्हणतात? संन्यास असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग पुढे म्हणतात की कोणी कोणी लोक असं म्हणतात, कोणी कोणी विद्वान, की सर्व प्रकारचं कर्म सोडून दिलं पाहिजे. कोणी कोणी विद्वान म्हणतात की यज्ञ, दान आणि तप हे तीन गोष्टी सोडून नाही दिल्या पाहिजे. आणि आपण बघितलं की यज्ञ, दान आणि तप ह्यांचा कसा संबंध आहे आपण पाहिलं होतं की सगळी आपली शक्ती जी आहे ती एकाग्र करणं म्हणजे तप, मग ते एकाग्र झालेलं मन लावून काम करणं चांगल्यात चांगलं सगळ्यांच्या हिताचं म्हणजे यज्ञ झाला. आणि त्या यज्ञातून मग त्या असं सगळ्यांच्या मिळून केलेल्या कामातून निर्माण झालेला जो काही नफा असेल किंवा काय तो सगळ्यांना वाटणं म्हणजे दान झालं. तर ही अगदी चांगली अशी सामाजिक प्रक्रिया त्यांनी तिथे सांगितली होती. मग नंतर पुढे भगवान म्हणतात की माझं मत काय ते तुला सांगतो की यज्ञ, दान आणि तप हे तीन गोष्टी केल्या पाहिजेत, कारण त्या माणसाचं चित्त शुद्ध करणाऱ्या अशा आहेत. मग त्यांनी तीन प्रकारचे त्याग कसे आहेत ते सांगितले, की जो त्याग आपलं स्वतःचं कर्तव्य कर्मच सोडायला लावतो. हां, आपण स्वतः नोकरी करून आपल्या परिवाराचं पोषण केलं पाहिजे, हां, आपल्या समाजाची सेवा केली पाहिजे, हे कर्तव्य कर्म सोडायला लावतो तो तामसिक त्याग झाला. आणि माझ्या शरीराला त्रास होईल, दुःख होईल मला म्हणून एखादी गोष्ट सोडायला लावतो तर तो झाला राजसिक त्याग. आणि फक्त त्या कर्माची आसक्ती, कर्मफळाची आसक्ती हे सोडायला लावतो तो त्याग सात्विक त्याग झाला. आणि ज्या वेळेला कर्तव्य कर्म माणूस करतो. हे झाल्यानंतर मग पुन्हा भगवान तिथे सांगतात की असा जो त्याग आहे सात्विक त्याग तो तो छान, कारण काय त्याच्यामध्ये कर्तव्य कर्म माणूस करतो आणि कधी असं म्हणत नाही की हे काम मला आवडतं किंवा ते काम आवडत नाही, रागद्वेष कधी करत नाही, तर त्यामुळे तो त्याग चांगला. असे त्याच्याशी गोडवे गातात भगवान. नंतर म्हणतात की नाहीतरी माणूस जर का जन्माला आला तर तो कधीतरी सगळं संपूर्ण कर्म केल्याशिवाय थांबू शकतो का? आपण म्हटलं तरी तो बसण्याचं कर्म करेलच, श्वास घेण्याचं कर्म करेलच, अन्नपचन होणारच, तर त्यामुळे तसं कर्म थांबूच शकत नाही खरं. म्हणून कर्मफळाचा त्याग जो आहे तोच खरा महत्त्वाचा असं भगवान सांगतात. आणि आपण समजा काही केलं तर एक तर आपल्या अनुकूल आपल्या इच्छेप्रमाणे घडेल किंवा अनिच्छेप्रमाणे घडेल, आपल्याला पाहिजे ते घडणार नाही, किंवा दोन्हीतलं उदासीन जे आहे मधली जागा, तर असे तीन प्रकारचं होईल. पण ते कोणाला, की ज्यांनी त्या कर्माच्या फळाकडे आस लावले, वाट पाहतात त्यांना. ज्यांनी त्या कर्मामध्येच गोडी घेतली, नाही मी माझं फक्त कर्म उदासीनतेने करेन म्हणजे कसं अनासक्तपणे करेन, तर त्यांना काही त्याची आवश्यकता नाही. त्यांना हे तिन्ही प्रकारची कर्मांची फळं काही बांधणार नाही. मग ते सांगतात, पुढचा विषय घेतात की 5 प्रकारचे घटक आहेत की जे कुठल्याही कर्मासाठी आवश्यक आहेत. 5 कुठले कुठले घटक आहेत, कोणतेही तुमचं दुष्कर्म असू दे का सत्कर्म असू दे, 5 घटक आहेत. तर ते म्हटलं की हे शरीर, अधिष्ठान ज्याला म्हटलं, एक मी म्हणजे कर्ता, नंतर संपूर्ण हात पाय वगैरे इंद्रिय सगळे, त्यांच्या क्रिया आणि दैव म्हणजे प्रारब्ध. तर अशा प्रकारे हे पाच घटक कुठल्याही कर्मासाठी आवश्यक असतात. आणि हे असे आवश्यक असताना जो कोणी म्हणेल की जो कर्ता आहे तोच फक्त काम करतोय, तर चुकीचं आहे. कारण ह्या पाच घटक नसतील तर काम काय करणार? म्हणून तो फक्त कर्ता जो आहे, मी करतो म्हणून होतं आहे, हे जे खूप लोक म्हणतात, मी नाही केलं तर होणार नाही आणि मी करेन तरच होईल, हे चुकीचं आहे. कारण हे पाचही घटक त्याच्यामध्ये काम करतात. नंतर मग पुढे सांगता सांगता भगवान असं पण म्हणतात की अख्ख्या जगाला मारलं तरी त्याला काही पाप लागणार नाही, असं ते बोलतात बोलता बोलता. आणि त्याच्यानंतर म्हणतात की तीन प्रकारच्या जे ज्ञान, ज्ञेय आणि परिज्ञाता, जाणून घेण्याची गोष्ट, जाणून घेणे आणि जाणून घेणारा, असे तीन जण असतात कुठलीही क्रिया अशी ज्ञानाची घडताना. त्याचप्रमाणे ते जे आपण उपकरण ज्यांनी काम करतो, हात पाय मन बुद्धी नाक डोळे वगैरे, त्यानंतर ते कर्म जे असतं ते क्रिया आणि तो कर्ता, असे त्याला संग्रह म्हणतात. आता इथून पुढे भगवान तीन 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 प्रकारच्या गोष्टी सांगायला लागतात. पहिल्यांदा कुठल्या तीन गोष्टी सांगतात की ज्ञान कुठलं, हां, जीवन जगण्याची सगळ्यात उत्कृष्ट दृष्टी कुठली, ज्ञान कुठलं हे सांगतात. तर म्हणतात की ज्या दृष्टीमुळे आपण सगळ्यांच्यामध्ये एक चैतन्य आहे असं बघतो, ती दृष्टी सगळ्यात उत्तम, ते ज्ञान सगळ्यात उत्तम. ज्या दृष्टीच्यामुळे आपण सगळा भेद बघतो, अनंत प्रकार बघतो वेगवेगळे आणि त्यांनाच खरं मानतो, तर ती दृष्टी राजसिक, ती मधली. पहिली जी सांगितली ती सात्विक, ज्याच्यामुळे आपण एकता बघतो सगळीकडे. आणि शेवटची जी आहे ती ते म्हणतात की एकच बाजू असते पण ती सगळी म्हणून समजतात, जसं त्याला एकांगी म्हणतात बघा, एकांगी, हां, एकांगीपणा. एक म्हणजे एकच धरून बसतात आणि ते म्हणजेच अख्खं जग, ते म्हणजेच माझं अख्खं आयुष्य असं धरून बसतात, ते चुकीचं आहे, ते त्याला तामसिक दृष्टी म्हटली. आता हे झालं तीन सांगून. आता तीन तीन प्रकारचे कर्म सांगतात की जे कर्तव्य कर्म अनासक्तीपूर्वक आणि अगदी उत्तम प्रकारे असं केलं जातं, रागद्वेष न ठेवता आणि कर्माच्या फळाचे कडे वाट न बघता, आग्रह न ठेवता, तर त्याला सात्विक कर्म म्हणतात. हां, कर्तव्य कर्म. जे कर्म अहंकाराने केलं जातं, खूप कष्ट घेऊन केलं जातं आणि सतत त्या फळाची जी आहे ते खूप मोठा आग्रह, असंच फळ मिळालं पाहिजे, याच वेळी मिळायला पाहिजे, इतकंच मिळायला पाहिजे, तर त्याला राजस कर्म म्हणतात. आणि जे कर्म कुठलाही विचार न करता अविचारीपणे जे केलं जातं की या फळाचा, या कर्माचा परिणाम काय होणार आहे माझ्यावर, दुसऱ्यांवर, आणि माझ्यामध्ये शक्ती आहे का हे पूर्ण करण्याची, हे काहीही विचार न करता केलं जातं अज्ञानामुळे, केवळ भरकटल्यामुळे, तर त्याला तामस कर्म म्हणतात. असे तीन ज्ञान सांगितले, तीन कर्म सांगितले. आता तीन प्रकारचे कर्ता कोणते भगवान सांगतात की सात्विक कर्ता म्हणजे उत्तम कर्ता तो की जो असंग राहून काम करतो, तो अहंकारी नाही आहे की मीच करेन असं काही म्हणत नाही, तो धृती म्हणजे धैर्य त्याच्यामध्ये आहे, उत्साह त्याच्यामध्ये आहे, आणि कर्माचं फळ काय येईल, ते कर्म सिद्ध होईल का असिद्ध होईल त्याच्या बाबतीत तो उदास आहे, तर ह्याची त्यांनी आसक्ती ठेवलेली नाही. असा जो आहे त्याला सात्विक कर्ता म्हणतात, तो उत्तम, तो व्हायचा आपण प्रयत्न करू. आणि त्याच्यानंतर जो कोणी खूप महत्त्वाकांक्षी अतिशय आणि खूप त्या कर्माला आसक्त कर्मामध्ये, आणि त्या कर्मामध्ये माझी इच्छा पूर्ण होण्यामध्ये हिंसा झाली, लोकांना पीडा झाली, कायदा तुटला तरी चालेल असा जो असतो, एकदम कर्म पूर्ण झालं तर मोठा आनंद, मोठ्या पार्ट्या इकडे तिकडे, आणि जर का नाही झालं तर पूर्णपणे व्यसनामध्ये जाणार वगैरे असा जो आहे तर त्याला राजस कर्ता म्हणतात. आणि जो कर्ता असा आहे की बस दगडासारखा पडूनच आहे, त्याला काही तर कशाचंच नाही, म्हणजे अज्ञानातच पूर्णपणे, आणि दुसऱ्यांचा पण तो जी उदरनिर्वाह असतो दुसऱ्यांचा तो पण नष्ट करणारा वगैरे असा जो आहे, आणि नेहमी कामं पुढे पुढे ढकलणारा, चुका करणारा, आळस करणारा, विसरणारा असा जो आहे तर तो त्याला तामस कर्ता म्हणतात. हां, ज्ञान झालं, कर्म झालं, कर्ता झालं सांगून. आता पुढे भगवान तीन गोष्टी सांगतात आणखीन, बुद्धी, धृती आणि सुख, तीन प्रकारची कशी आहेत ती सांगतात. 3 3 3. तर त्यातली पहिली तीन प्रकारची बुद्धी सांगतात. तीन प्रकारच्या बुद्धीमध्ये त्यांनी सांगतात की जी बुद्धी सात्विक कुठली आहे, की जी कुठली गोष्ट करण्यासाठी पुढे सरसावा आणि कुठली गोष्ट करताना मागे यावं हे जाणते. नंतर काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे हे जाणते, आणि कशामध्ये बंधन आहे, कशामध्ये मोक्ष आहे हे जाणते. अशी जी बुद्धी आहे ती सात्विक बुद्धी आहे आणि ती आपण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर राजसिक बुद्धी जी आहे तर ती काय करते, ते ज्याच्यामुळे मला पुण्य मिळेल, सुख मिळेल, स्वर्ग मिळेल, इथे सत्ता मिळेल, संपत्ती मिळेल ते, आणि ज्याच्यामुळे नाही मिळणार ते मात्र जाणते चांगले.
आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे काय नाही हे जाणते, पण अयथावत म्हणजे काहीतरी चुकीचं, काहीतरी गोंधळ त्याच्यामध्ये, अशी ती जाणते. त्याला राजसिक बुद्धी असं म्हणतात. म्हणजे ती पूर्ण विचार नाही करत, नीट विचार नाही करत ती, सूक्ष्म असा. आणि तामसिक बुद्धी म्हणजे ती की जी उलटच जाणते, जे वाईट आहे त्याला ती चांगलं म्हणून जाणते, जे अयोग्य आहे त्याला ती योग्य म्हणून जाणते, आणि जो अधर्म आहे त्याला ती धर्म म्हणून जाणते. अशी उलटच विचार करणारी ती तामसिक बुद्धी आहे, ती आपल्याला नको. हां, आता धृती सुख हे करून आपण पुढे उद्या बघूया पुढचे. म्हणजे आपण जवळजवळ आत्तापर्यंत 32 श्लोकांचा सारांश बघितला. आता 33व्या श्लोकापासून आपण उद्या पाहूया. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओं श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओं श्री कृष्णार्पणमस्तु.